नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अनेक कॅफे आहेत. बऱ्याच वेळेस आपण कॅफेंमध्ये काहीतरी अश्लील कृत्य किंवा चुकीच्या गोष्टी चालतात अशा चर्चा आपल्या शहरांमध्ये किंवा इतर शहरांमध्ये ऐकतो. तर त्या पार्श्वभूमीवर आम्ही आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने एक पथक बनवलं, एक टीम बनवली आणि सर्व आपल्या पोस्टच्या हद्दीमधील जेवढे काही कॅफे होते त्या कॅफेंना आम्ही भेट दिली आणि त्याचं पूर्णतः पाहणी केली. एक प्रकारे आम्ही ऑडिट केलं. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम होऊ नये यासाठी आम्ही सगळ्या कॅफे मालकांना सूचना दिल्या. त्यांनीही चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला आणि कॅफेमध्ये जाऊन CCTV कॅमेरे तिथे असावे, कुठल्याही प्रकारची ब्लँक फिल्म करून काचाचे अपारदर्शक अशा कुठल्याही प्रकारचा कोपरा त्यांनी तयार करू देऊ नये, आडोशा मिळेल अशा पद्धतीने कुठलीही जागा कॅफेमध्ये नसावी आणि तरुण तरुणींना कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य करायला मुभा मिळेल अशी कुठलीही गोष्ट तिथे असू नये ही आम्ही खबरदारी आता घेतो आहे. त्यामुळे आम्ही सुरुवातीला कॅफे मालकांची बैठक घेतली आणि त्यांना पूर्णतः लेखी सूचना दिल्या आणि त्यानंतर आमच्या पथकाने पूर्णतः कॅफेमध्ये आम्ही पुन्हा पाहणी केली आणि योग्य पाहणी करून चुकीच्या काही गोष्टी होणार नाही याची आम्ही खबरदारी घेत आहोत. आगामी काळामध्येही माझं सगळ्या तरुण तरुणींना पण सांगणं की अशा पद्धतीचे कॅफेमध्ये जाऊन कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य तुम्ही करू नये आणि नागरिकांनाही आव्हान आहे की जर असं एखाद्या कॅफेमध्ये सुरू असेल तर आम्हाला पोलीस स्टेशनला तुम्ही नक्कीच कळवायचं आहे आणि आपल्या मालेगाव कॅम्पमध्ये कॅफेमध्ये कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य होत नाही किंवा होणार नाही याची आपण सगळेजण खबरदारी घेऊया. आम्हाला कॅफे मालकांनी खूप छान पद्धतीने प्रतिसाद दिला. त्यांनी आम्हाला हमी दिली की आमच्याकडून कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं गैरकृत्याला मुभा किंवा जागा उपलब्ध करून दिली जाणार नाही आणि तसं काही आढळलं तर आम्ही 100% त्यावर कारवाई करणार आहोत. यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर तसं काही तुम्हाला प्रकार आढळला तर 100% तुम्ही या गोष्टीची आम्हाला माहिती द्यावी. आमचे आदरणीय SP साहेब असतील, आमचे ॲडिशनल साहेब असतील, DYSP साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या सगळ्या कॅफेची पाहणी केली आणि योग्य त्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत.